नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना एकटं पाडण्याचा डाव फडणवीस यांचा आहे का? आपण असं का म्हणतोय ते या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. जरांगे पाटलांना एकनाथ शिंदे यांनी आरक्षण त्याच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या मागण्या मान्य केल्या. Jarange Patil गावाकडे आले, मराठा समाजही गावाकडे आला आणि भुजबळांनी ओबीसीवरती अन्याय झाला अशा पद्धतीचा सूर चालू केला. प्रथम आधी काय काय घडत चाललंय ते पुढे पाहू, पण प्रथम आधी हे पाहू की एकनाथ शिंदे यांनी जो काही निर्णय घेतला किंवा मागण्या मान्य केल्या यात मराठ्यांना आरक्षण दिले का? तर याचं सरळ उत्तर आहे नाही. एकनाथ शिंदे यांनी फक्त एवढंच काम केलेलं आहे ह्या पूर्ण तीन चार महिन्याच्या काळामध्ये, ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. ओबीसीमध्ये आरक्षण आहे कुणबीला आणि पूर्ण महाराष्ट्रातला मराठा कुणबी नाही. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये फायदा फक्त एक झाला मराठ्यांचा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून की कुणबीच्या नोंदी पूर्वी कमी होत्या, त्या नोंदी शोधण्यामध्ये सहकार्य झालं. तर चोपन्न लाख नोंदी सांगितल्या जात आहेत त्या जुन्याच आहेत, थोड्या बहुत नवीन असतील असं त्यांचंही म्हणणं आहे, बराच मराठा समाजाचंही म्हणणं आहे. आता हे आणखी क्लिअर व्हायचं आहे, त्याला वेळ आहे अजून. ज्या दिवशी चोपन्न लाखाच्या नोंदी जुन्याच आहेत का नवीन आहेत हे कळाल्याच्यानंतर त्या त्या वेळेला काय होईल माहीत नाही, परंतु ते क्लिअर नाही अजून. आणि जरी सापडले असतील ही समजा गृहीत धरा हे चोपन्न लाख नोंदी नवीन जरी असतील तर ह्या नोंदी सापडल्या असतील कुणबीच्या, तर कुणबीला त्या नोंदीपासून कोण रोखू शकणार आहे का? भुजबळ सुद्धा रोखू शकत नाहीत, कुणीच ह्या देशामध्ये कुणीच नाही जो त्याला रोखू शकतो. का रोखू शकत नाही? तर ओबीसीमध्ये जे काही तीनशे चौऱ्याहत्तर जाती, कुणबी ही तीनशे पंच्याहत्तर जाती जे काही जाती आहेत ह्या जातीची नोंद सापडली असेल तर त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट, त्या जातीचं सर्टिफिकेट घ्यायसाठी कोणीच रोखू शकत नाही. फक्त कुणबीलाच नाही, कुठल्याच कास्टाला रोखू शकत नाही. तोच नियम कुणबीला पण आहे. त्यामुळे प्रथम हे गोष्ट लक्षात घ्या की मराठा ओबीसीत शिरला ही गोष्ट चुकीची आहे. हे आरक्षण सरसकट दिलेलं नाही. सरसकटचा कुठं उल्लेख आहे का? नाही. मग भुजबळ इतकी आगपाकड का करतायत? आता भुजबळ इतकी आगपाकड का करतायत त्याच्या आधी आणखी एक मुद्दा पाहू की महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे नेते किती आहेत? भुजबळ आहेत, धनंजय मुंडे आहेत, ओबीसीच आहेत, सत्तेमध्ये आहेत. त्याच्यानंतर तटकरे आहेत, खुद राष्ट्रवादीचे लोक आहेत हे. त्याचबरोबरीनं विरोधी पक्षनेते म्हणून वडेट्टीवार हे सुद्धा ओबीसीचे आहेत. एक चांगला बोलका नेता म्हणून भाजपचा पडळकर हे सुद्धा ओबीसीचे आहेत. परंतु आणखी काही ओबीसीचे नेते आहेत ते या विषयावर बोलत नाहीत किंवा त्यांची तिखटाची प्रतिक्रिया नाही. धनंजय मुंडे घ्या, पंकजा मुंडे घ्या, वडेट्टीवार घ्या, तायवाडे घ्या, ह्या सर्व लोकांचं म्हणणं ओबीसीवर अन्याय झाला असं नाहीच आहे. तर त्यांना कळून चुकलं की ज्या नोंदी आहेत त्या कोणीही टाळू शकत नाही, उगाच गर्दा करून फायदा नाही. आणि सरसकट मराठ्याला आरक्षण भेटलं का? भेटलं नाही. मग एवढं सगळं असताना वडेट्टीवारांचं फक्त एकच म्हणणं आलं की तुम्ही जल्लोष करा, तुमच्या घरासमोर करा, ओबीसीच्या घरासमोर जाऊन तुम्ही जल्लोष करू नका. आणि हे त्यांचं म्हणणं रास्त आहे. मराठा बांधवांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की जरी आनंद झालाही असेल, खरं तर आणखी आनंद व्यक्त करायला आपल्याला वेळ आहे, परंतु कुणी आनंद व्यक्त करणारे असाल तर ते नाक खाजवून करू नका. ह्या सर्वसामान्य ओबीसी बांधवाचा काय दोष नाही याच्यामध्ये. भुजबळ सारखे लोक करत असतील, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना तुम्ही त्रास नका देऊ. तसं काही कुठं घडत असेल तर बहुतांश तसं घडणार नाही. आता मूळ मुद्द्याकडे येऊ की भुजबळ जे स्टेटमेंट देत आहेत ते का, तर हा सगळा नियोजित कार्यक्रम आहे. म्हणजे भविष्यामध्ये भुजबळ आणि फडणवीस एका जागी आले हे दिसलं तर नवल वाटणार नाही. भुजबळ काय म्हणतायत की एकनाथ शिंदे यांनी त्यांना विश्वासामध्ये घेतलं नाही, किंबहुना त्यांनी कुणालाच विश्वासामध्ये घेतलं नाही, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विश्वासामध्ये घेतलं नाही. उपमुख्यमंत्र्याला घेतलं असेल तर मग ती मला माहिती नाही, असं त्यांचं वक्तव्य आहे. ह्याचा अर्थ काय की जो काही मराठा संदर्भामध्ये निर्णय घेतला, त्या आरक्षण संदर्भात निर्णय घेतला, तो एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. तो भाजपलाही माहिती नाही आणि राष्ट्रवादीलाही माहिती नाही, किंवा ह्या राष्ट्रवादी आणि भाजपच्या यामध्ये कुठलाच रोल नाही असं त्यांना दाखवायचं आहे. आणि मग हे लोक ओबीसीचे कैवारी आहेत असंही त्यांना दाखवायचं आहे. त्याचबरोबरीनं इकडून फडणवीस सांगतायत की ओबीसीवरती अन्याय झालेला नाही आणि तसं कोणाला वाटलंच फडणवीस भुजबळ साहेब असं म्हणत असतील तर त्यांना मी चर्चा करायला तयार आहे आणि जर त्यांना वाटलंच तर मी वरिष्ठाकडे जाईन. आता हे का म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. भुजबळ मंत्री, फडणवीस मंत्री, एकनाथ शिंदे मंत्री, अजित पवार मंत्री. थोडंसं ॲडव्हान्स बोलल्यासारखं वाटेल तुम्हाला, परंतु ज्या वेळेला ह्या लोकांना फुटाफुटी करून एकत्रित यायचं होतं त्यावेळेला काळ वेळ काहीच नव्हती. महाराष्ट्राला कळालं का किंवा ही लोक कवा आले कवा गेले, आपल्याला आरोप करायचा नाही, परंतु गोपनीय जर ठेवायचं म्हणजे ठेवता येते. मग ह्या गोष्टी ते गोपनीय का ठेवत नाहीत, ओपन का करतायत, ही चर्चा का बरं घडवून आणलेत? ही चर्चा घडवून आणण्यामागला कारणच एवढं आहे की त्यांना ओबीसीचा जो मतदार आहे तो एक खट्टा एखादा करायचा आहे. ओबीसीला असं भासवायचं आहे की आम्हीच तुमचे कैवारी, तुमच्या अन्याय होऊ देणार नाही आणि जर अन्याय कोण झालाही असेल तर तो शिंदेमुळे झालाय, त्यांना हे भासवायचं आहे. त्याचबरोबर मराठा समाजामध्ये सुद्धा हे भासवायचं आहे की संभ्रम पसरवायचा आणि मराठा काही मराठ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की मला खरंच एकनाथ शिंदेने धोका दिला का, आरक्षण भेटलं नाही का? कारण भुजबळ एवढं आक्रमक झाले असतील, एवढा ध्येय गर्दा करत असतील, ते विनाकारण कसं करतील? आणि मग इथूनही एकनाथ शिंदे यांना डॅमेज करायचं करायचं म्हणण्यापेक्षा काय होईल तेच होईल ना.
ओबीसी आज कोणावर नाराज असणार आहे? एकनाथ शिंदे यांच्यावरतीच. आणि मराठा समाजामध्ये संभ्रम जर पसरला तर तोही कोणावर नाराज असणार आहे? एकनाथ शिंदे यांच्यावरतीच. आणि त्यामुळे चहू बाजूने एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जाईल किंवा करायचंय असंच नियोजन आहे भविष्यामध्ये. तसं तुम्हाला जर काही दिसलं तर त्याची मुहूर्तमेढ आहे, ही चालू आहे कार्यक्रम. त्यामुळं मराठा बांधव आणि ओबीसी बांधव ह्या सर्वांनीच ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हा राजकीय स्टंट आहे. तायवाडे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसीवर कुठल्याच प्रकारचा काहीच अन्याय होत नाही. आणि तुम्ही कोणालाही कळतं हो, आपल्या व्हॉट्सअपला आलेलं आहे सगळा तो अध्यादेश आलेला, अधिसूचना जी आहे ती आलेली आहे, आपण वाचू शकतो, आपल्याला कळू शकतं. पितृसत्ताक म्हणून सुद्धा बदलले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कोणता फरक नाही. आता ज्या दिवशी अध्यादेश लागू होईल आणि सगळ्या सोयऱ्याचा विषय येईल त्यावेळेला त्यामध्ये काय त्या त्यावेळेला काय येईल त्या हिशोबानं मग काही आता हरकती वगैरे आहेत, ओबीसी हरकती नोंदवतील, मराठा समाज महाराष्ट्रामधले सगळेच लोक हरकती नोंदवतील. त्यानंतर सरकार जो काही कायदा पारित करायचा तो करेल, त्यामध्ये आणखी काय बदल व्हायचे होतील, त्यावेळेला काय होईल ते होईल. परंतु जे काही होईल ते एकटं मराठ्याचं होणार नाही. ज्यांना ज्यांना आरक्षण आहे तर सर्वांना ते लागू होणार आहे. म्हणजे जर सगळ्या सोयऱ्याच्या आधारावरती मराठ्यांना आरक्षण मिळणार असेल, मराठ्याच्या गणगोतामधल्या लोकांना आरक्षण मिळणार असेल, तर तोच नियम ओबीसी मधल्या प्रत्येक जातीसाठी असणार आहे. म्हणजे आज माळी समाजामध्ये जी काही फक्त रक्तसंबंधामधले लोक असतील, वंजारी असेल किंवा इतर कुठलेही जे काही ओबीसी मधील एस सी एस टी मधील लोक असतील ज्यांना आज पितृसत्ताकाच्या माध्यमातून आरक्षण मिळत होतं, तोच नियम ओबीसीला पण होतो. मराठाच्या माध्य मराठा समाजामुळे जे काही नियम लागू झाला त्यातून जे काही वंचित लोक राहिलेले आहेत, फक्त मराठा समाजालाच त्याचा लाभ होणार नाही, तर प्रत्येक जातीमधल्या वंचित लोकांना ज्यांच्यापर्यंत सर्टिफिकेट भेटू शकलं नाही त्यांना सुद्धा हे अशा पद्धतीने बॉन्ड करून देऊन हे आवाज पाहुणे आहेत असं दाखवून त्यांना सुद्धा त्याचा लाभ घेता येणार आहे. नुकसान कुठं आहे? नुकसान कुठंच नाही. मग अजून एक विषय आहे की आता हे नुकसान कुठं दिसू शकतंय असं सांगितलं चाललं की मराठा समाजाची मुलं हुशार आहेत, अभ्यासामध्ये मोठ्या संख्येमध्ये आहेत, ते इथं आल्याच्या नंतर गोरगरिबावर अन्याय होईल. तर आपले जे ओबीसीचे नेते आहेत राठोड यांनी सुद्धा फॉर्म्युला सांगितलेला आहे. मग तुम्ही त्या संदर्भामध्ये सरकारपाशी बोला ना की आणखी दहा टक्के आरक्षण वाढू शकते, म्हणून पन्नास टक्केच्या आठ नसता असतानाही अजून दहा टक्के आरक्षण वाढू शकते असं वारंवार ते सांगतायत राठोड. त्याचा फॉर्म्युला आहे का? आणि सत्तावीस टक्क्याची जी काही मर्यादा आहे ती अडतीस टक्क्याला घेऊन जावा. राठोडचं म्हणणं आहे अडतीस टक्क्याला जाऊ शकते. तर अडतीस टक्क्याला ही मर्यादा गेली तर वरले जे आता आता जे काही सात आठ टक्के आहेत व्ही जे एन टीचे ते सोडून आसपास तीस टक्के आरक्षण म्हणजे एकोणीसच्या ठिकाणी ते तीस टक्के शिल्लक असेल, त्यामध्ये परत सरकार टक्के करा ना, मराठ्याला काढा बाजूला, त्याच्यामध्ये दहा अकरा टक्के बारा टक्के मराठ्याला द्या, बाकीच्या मायक्रो ओबीसीला द्या, त्याच्यामध्ये वर्ग टक्केवारी भाग पडून काहीतरी होईल ते करा ना. त्यावरती का बोलत नाहीत तुम्ही? त्यावरती कुणीच बोलणार नाहीत. कारण का ते केल्याच्या नंतर सर्वांना सीमा आखून दिली जाईल. जरांगे पाटलाच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर धुरे टाकून दिले जातील. म्हणजे ह्या ह्या गटामध्ये आता ओबीसीचा गट नंबर आहे, पण त्या गटामध्ये सुद्धा धुरे टाकायचेत आणि ही विजेचा, ही एन टीचा, ही मराठ्याचा, ही मायक्रो ओबीसीचा, आणि त्याच्यामध्ये मग त्यामुळे काय होईल, उद्या आरक्षण असेल, राजकीय आरक्षण असेल, शिक्षणाचं आरक्षण असेल किंवा मग नोकऱ्याचा कोठा असेल, तो त्या त्या क्षमतेनुसार बसेल. म्हणजे मराठ्याची स्पर्धा मराठ्याच्या मुलांसोबतच होईल. तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न करत नाही? कारण मुळामध्ये मराठ्याला किंवा ओबीसीला आरक्षण भेटावं आणि ते भेटून त्या समाजाचा उद्धार व्हावा ह्यासाठी चाललंच नाहीये. हे सगळं राजकारणासाठी चाललंय. आणि आम्ही आमच्यासारखे असे कितीही लोक काही पटून सांगल्यात म्हणून तुम्हाला पटलं पाहिजे अशातला भाग नाही. तुम्ही बघणारे सुद्धा शहाणे असतात, तुम्हाला कळतं सगळं समोरला माणूस काय बोलला काही नाही. तुम्ही यावरती विचार करून बघा की भुजबळ आणि फडणवीस यांचं नियोजन वेगळं चाललेलं आहे. अजितदादा शांत आहेत, म्हणजे मधल्या मार्गाने सगळा कार्यक्रम हा नियोजन बंद चाललेला आहे. उद्या एखाद्या वेळेला जर एकनाथ शिंदे एकटे पडलेले दिसले ह्या मुद्द्यावरती तर नवल वाटायची गरज नाही, कारण कार्यक्रमच त्या पद्धतीने चालला आहे असं दिसतंय. त्यामुळं हे सगळा धांगडधिंगा बघून ओबीसी किंवा मराठा ह्या समाजानं एकमेकामध्ये एकमेकाच्या भावना दुखवेल असं वर्तन करण्याची गरज नाही. सावध व्हा. भुजबळ ओबीसीचे नाहीत. हा, वडेट्टीवार यांनी थोडं बहुत प्रमाणामध्ये ओबीसीबद्दल काळजी दाखवली आणि त्यांची भाषा वेगळी आहे, त्यांची मांडणी वेगळी आहे. तायवाडे ओबीसीचे आहेत, राठोड ओबीसीचे आहेत. ह्या लोकांच्या भाषा बघा तुम्ही, ह्यांना काळजी नाही का? पंकजाताईला काळजी नाही का? धनंजय मुंडेला काळजी नाही का? हे लोक नाहीत का? भुजबळच का? एक तर तुम्हाला मागल्या काळात सांगितलं होतं की ही जी जेल त्यांची जेलवारी आहे ती चुकली पाहिजे. वैयक्तिक हे हितसंबंध आहेत, त्यासाठी हा सगळा अठरा अट्टहास चाललेला आहे. आणि जर तुम्हाला हे कायदा सुद्धाच्या नंतर तुम्ही का झोपलो होतो का? मुंबईला मराठी निघाली म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती नव्हतं की सरकार आता काय विचार करू आपण तिथं हजर राहिलं पाहिजे, हे सरकार काय चुकीचा निर्णय घेईल, मराठीला काही देईल, आपण थांबावं. काय थांबलो तुम्ही? म्हणजे हे सगळं लोकांना दाखवलं जातंय वेगळं, मध्ये कार्यक्रम वेगळाच चाललाय, हे राजकीय हितसंबंध साधण्याचा प्रयत्न चाललाय. याचं भान तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवायचं आहे. ह्या सर्व जी काही आपण माहिती बघितली या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं, आपली मतं काय त्या बाबतीमध्ये? खरंच आपल्याला वाटतं का की खरंच फडणवीस आणि भुजबळ यांचं काहीतरी मिलीभगत चाललंय आणि शिंदे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न चाललाय, त्यांना अडचणी टाकण्याचा प्रयत्न चाललाय, किंवा मग ह्याचं जे काही खापर फुटेल मराठ्याकडून बी आणि ओबीसीकडून बी ते शिंदेवरती फुटेल. आणि दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये एक मोदी पॅटर्न जो चालणार आहे त्याचा महाराष्ट्रामध्ये त्याचा फार मोठ्या प्रमाणात त्याला फायदा व्हावा ह्या अँगलने सगळं चाललंय. आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर आपण शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत सामाजिक, राजकीय आणि कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी वेळेमध्ये पोहोचतील. जय महाराष्ट्र.